चिव ओळखती का नाही लय मोठा प्रश्न आहे. आता घाबरती का काय काय माहित. तर नमस्कार मित्रांनो, कटिंग करायला नाही आलेलो, खरं तर टकलं करायला आलेलो आहे. टकलं करायचं कारण म्हणजे असं आहे की एक ऑइल आणलंय मी, त्याचा रिझल्ट बघायचा आहे. तुम्ही बघू शकता का, अहो एवढं गेलंय आपलं ही, आता ही पाक लांबपर्यंत गेलंय आणि इकडं बी इथपर्यंत गेलंय. तर ते ऑइल वापरल्यानंतर मी तुम्हाला सांगतो रिझल्ट कसा आहे काय. जर रिझल्ट आला तर त्या ऑइलचं नावच सांगतो आणि जर रिझल्ट नाही आला तर नाव सांगणार नाही. तर आता करा चालू, वाजता पूर्ण खडून चम्मन करा. हा परी एका जागेवर बस, शांत बस. हा एक रील्स घेऊया आपण टकलं गेल्यावर. चला मग आता गोटा कसा दिसतोय बघू. परे हो कुंकड आहे तू, थोडं राहिलंय. इकडे इकडे साईडला या. ओळखू येतोय का तुला?
येते.
तर मित्रांनो चिवला ओळखू येतोय का नाही काय सांगता येत नाही, बघू आता. आणि कुठलं ऑइल आणलंय ती मी काय व्हिडिओ मध्ये सांगणार नाही, का तर फुकट प्रमोशन करायचं नाही आपल्याला. ह्याचा रिझल्ट घ्यायचा आणि रिझल्ट घेतल्यावर आपण त्या ऑइलचं नाव पण सांगणार आणि त्याच्या बदल्यात पैसे पण घ्यायचे त्या कंपनीकडून. तर त्या कंपनीचं ऑइल आणलेलं आहे आपण, बघू आता.
पप्पाची पप्पा तुमची टोपी, पप्पा टोपी.
आता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे ठीक आहे, टोपी बी आणली की घालायला तयारीतच आहे आपण.
ढंग ढंग ढंग
शिव ओळखती का नाही लय मोठा प्रश्न आहे. आता घाबरती का काय काय माहित.
फोडून
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे चिवचा सीन बघायला तुम्हाला. फायनली टिक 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 झालेला आहे. तर आता चिव ओळखती का नाही काय माहित, का रडते. नवीन चेहरा ओळखू येत नाही. बरे कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
टाकला.
ओळखू येतंय का पप्पा? चला आता दाढी करतो मस्त पैकी, मस्त पैकी. कुठला डाकू बिटू आठ आठवतंय का तुम्हाला? परेश रावल असंच होता काय ते टकलं गेल्यावर?
हा बाबा काढून द्या, काढून द्या,
काय गुलशन गोल काय ते कवट्या महाकाळ, पण कवट्या महाकाळचं तोंड दिसलं ना शेवटपर्यंत.
काढून द्या.
आ, मस्त एकदम रिकाम वाटायला लागलं, गार त्या एसीच्या खाली उभं राहिल्यावर तर एकदम असं वाटायला काश्मीर मध्ये गेलोय. आता म- आता हे बघा बाळा थांब, मला बघून दे कसं काय आहे हे.
आम्हाला चॉकलेट द्या,
दिसत नाही, लय खरडून मारले, उलटा वस्त्र आलाय.
चॉकलेट द्या.
तर फायनली पोचलोय घरी. बाटली बी आणली पाण्याची, जी यार विसरलो होतो. हिला तीनदा सांगितलं होतं ध्यान कर ध्यान कर ध्यान कर, केलं का काय?
हा पप्पा तुमचं चांगलं लागायला लागली की माझ्या पाय.
आता खरी मजा येणार आहे, व्हिडिओ मध्ये ट्विस्ट येणार आहे. हसण्यासारखं काय घडतंय का नाही काय माहित. चिव आता झोप बाहेर कसं काय ना, झोपली काय की वाटतं. चला तिला आता बघा कसा लय मजा येते.
मम्मी
आई, बाटली पडली असती.
मित्रांनो, चिऊ बाहेर यायला लागली आहे. आता मजा बघा.
काय?
तिला ग बसव. थांबा, ती रडती मित्रांनो. ग बसली का? ग बसली का प्रगती? ए चिऊ, पप्पा आहे पप्पा. आता काय करणार गड्या? इकडे इकडे प्रगती.
नको बाबा.
अगं पण मी आता घरात राहू का घराच्या बाहेर जाऊ?
होय.
तर इकडे तर
तेच घ्या.
अगं इकडे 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 या पप्पा आहे, दाव कितीला बाबू.
न-
पप्पा आहे पप्पा, इकडे बघ पप्पा. ए ए इकडे एवढी रडते काय ती? थांब जरा. अरे बाबा पप्पा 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 पप्पा, हो, हो, इकडे बघ. हो. आला का ओळखू पप्पा? आता मी काय राहत नाही, मी जातो निघून.
जा.
हो, पप्पा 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 ओळखू आला नाही का पप्पा?
हम्म.
ए बाब्या, अरे पप्पा आहे. हा चल चल की पप्पाकड. हा चल चल पप्पा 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 ओळख नाही का पप्पाला?
हम्म. एवढं करडून आणतात काय?
ए बाब्या पप्पा <laughs> काय करणार? ए चल जाऊ का?
जाऊ.
किती दिवसांनी येऊ?
तुझ्यावर टाकल्यावर केस येत नाहीत ना, तवर येऊच नाही.
केस येऊस तर नाही यायचं.
हम्म.
जाऊ का परी? जाऊ का? राहा खुशाल.
हम्म.
हा भांडणं बिंडणं कर नका, सदा सुखी राहा.
हा. हो.
हा माझ्या बेड आता हे डोकं टकलं केलंय. बरं जाऊ का?
जा.
काय पु चिव बी घाबरायला लागली मला आणि काय अवघडच झालं. ए बाब्या आणि चल पप्पा पप्पा
मला कुठे उचलताय?
ओके पप्पा बघा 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 कसं करायचं आता?
<laughs>
मी घरात राहायचं की घराच्या बाहेर निघून जायचं?
बाहेर नीट.
अगं बाबे पप्पा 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 <laughs> कशी भीती. अरे देवा, टकलं करून लई मोठी चूक केली असं वाटायला लागलंय मला. ए बरं जाऊ का मग?
जा.
येतो केस वाढायला. केस वाढल्यावर किती मोठी व्हायला पाहिजे तवा येऊ?
हम्म. जशी होती तशी आली पाहिजे.
जशी होती तशी. चालतंय, एक सात महिन्याने भेटूया. बाय bye परी, जाऊ.
हा, okay, bye bye. Bye bye.
Tata bye bye.
चालेल.
आता माझ्या नावाने व्हिडिओ टाकू नका, घर सोडून गेलं पप्पा.
आम्ही टाकणार आहे.
हा पप्पा गेलं घर सोडून, टकलं केलं म्हणून.
टकलं पप्पा गेलं.
हा
पप्पा आणि टकलं सोडून घर गेलं.
पप्पाने टकलं सोडून घर गेलं.
हा.
बरं ओके. बरं आता जाऊ कुठं पण?
बहिणीकडे जा तुमच्या.
बहिणीकडे जातो, सात आठ महिन्याने येतो मग. टाटा बाय बाय. परे बॅगची काय गरज आहे, तिकडे आहेत कपडे डबल. चिव जाऊ का?
बाय म्हणा.
चिव जाऊ का?
जाऊ का?
हो हो.
जाऊ का?
बाय म्हणा.
जाऊ का?
बाय बाय.
ओ बाय म्हणतोय. अरे बाबा, पप्पा आहे मी, पप्पा पप्पा. केस नाहीत मला, फक्त पप्पा आहे.
हं.
पप्पा पप्पा, अरे पप्पा आहे पप्पा.
पप्पा पप्पा.
अवघड झालं गड्या आता. आता कसं आहे स्वयंपाक करताना मजाच आहे की मग तर.
अहो, आज लय मोठं काम आहे.
काय?
आज नाग दिव बनवायचे आज.
आता कसं करायचं? ही पोरगी तर माझ्याकडे येत नाही.
उद्याच्याला तर पूर्ण
आता कसं आहे मजा आगाऊच कुठं ना करून
नाही. <laughs>
कसं वाटतंय? ओय, बस झालं. ओके, बाय बाय. चल जातो मी बहिणीकडे, येतो सात आठ महिन्यांनी येतो. हा, टाटा, बाय बाय परी, सी you.
हा.